CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
श्री समर्थ रामदास स्वामी मठ अरोली येथे वटपौर्णिमा दिनानिमित्त केले अल्पोहाराचे आयोजन. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील पौर्णिमेला वटसावित्री व्रत पाळले जाते. या दिवशी महिला वटवृक्षाची पूजा करतात. असे मानले जाते की त्रिदेव वटवृक्षात राहतात. तसेच यमराजांनी वटवृक्षाखाली पती सत्यवानाचे प्राण सावित्रीला परत केले होते. म्हणून या दिवशी वटवृक्षाची पूजा करून आणि कथापठण केल्याने महिलांना उपवासाचे पूर्ण फायदे मिळतात. महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वट सावित्री व्रत ठेवतात. या व्रताला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. ज्या महिला हे व्रत करतात त्या देवी सावित्रीप्रमाणे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्यासाठी आणि सौभाग्यासाठी प्रार्थना करतात. या दिवशी विवाहित महिला वटवृक्षाची पूजा करतात आणि सावित्री सत्यवानाची कथा वाचतात. वटसावित्री व्रताच्या कथेचे वर्णन महाभारतातील वनपर्वामध्ये आढळते. यानुसार असे म्हटले जाते की सावित्री ही एक राजकुमारी होती, जिने सत्यवान नावाच्या वनवासी राजपुत्राशी लग्न केले. लग्नापूर्वी सावित्रीला माहिती होते की सत्यवानाचे आयुष्य खूपच छोटे आहे, परंतु तिने दृढ निश्चयाने त्याच्याशी लग्न केले. जेव्हा ठरलेल्या वेळी यमराज सत्यवानला घेऊन जाण्यासाठी आले, तेव्हा सावित्रीने तिच्या तेजस्वीपणाने, तपश्चर्येने आणि वचनबद्धतेने यमराजाला प्रभावित केले. यमराजांनी सावित्रीला वर मागण्यास सांगितले आणि तिने असा वर मागितला की ज्यामुळे सत्यवानला जीवन मिळालं. म्हणूनच या पर्वावर श्री समर्थ रामदास स्वामी मठ येथे वटपौर्णिमेचे आयोजन करून अल्प आहाराचे आयोजन करण्यात आले होते. CT India News साठी प्रतिनिधी राहुल पानतावणे.
सिंदूर गेला म्हणजे सात जन्म घेतला. असं नशिबात तर कोणाच्या म्हणल्यानं नाही भेटू शकत, असं तर भेटणार.